हॅलो नमस्कार सखींनो, Ujwala Kitchen Kattaमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. हे पहा, आपण आहे ना छोटे छोटे असे आवळे आणलेले आहेत. आमच्या गावाकडलेच हे आवळे आहेत. आता हे सध्या जरा आवळ्यांचं सीजन आहे. आवळा हा आपल्या केसांसाठी, आपल्या शरीरासाठी खूप चांगला असतो, खूप फायदेशीर असतो हा. आता छोटा छोटा आवळा असा मी दोन तीन पाण्याने स्वच्छ असा धुवून घेतलेला आहे. आता आपण आहे ना तो दोन पाच मिनटं तरी वाफून घेणार आहोत. त्यासाठी बघा मी पाणी गरम करण्यासाठी ठेवलेलं आहे. हे पहा, आता हे जे स्वच्छ धुतलेले आवळे आहेत ना ते आपण ह्या चाळणीमध्ये घालून घेऊ. आता त्याच्यावर झाकण ठेवून द्यायचं आहे आणि छान असं आपण वाफून घेणार आहेत. आवळे शिजतील तोपर्यंत पाच मिनिटात होतात, छोटे आवळे पटकन शिजतात. आपण हा मोरावळा बनवणार आहोत. आरोग्यास खूप फायदे आहेत या मोरावळ्याचे. आवळ्याचे खूप सारे असे फायदे आहेत. आता हे मो आवळे शिजतात ना, वाफून घेतो तोपर्यंत आपण त्या गूळ किसून घेऊ. आपला आहे ना अर्धा किलो आवळा होता, त्यासाठी पावशेर गूळ घालायचा. तुम्हाला जर थोडंसं जास्त गोड पाहिजे असेल तर तुम्ही वाढवू शकता गूळ. तर आता हा गूळ मी किसून घे चिरून घेते असा बारीक. आता सर्व गूळ मी किसून घेते. तर हे पहा, सात ते आठ मिनिट झालेले आहे. आता आपले आवळे शिजलेले आहेत. शिजले का बघूया. हे पहा, एकदम छान असे शिजलेले आहेत, परफेक्ट. आता आपण हे काढून घेऊया एका भांड्यामध्ये. तर हे पहा, आता आपण आवळे काढून घेतलेले आहेत मस्त असं एका भांड्यामध्ये. आता तीच कढई घेतलेली आहे मी, ज्याच्यात मी वाफवण्यासाठी ठेवले होते आवळे. आता त्याच्यामध्ये गूळ घालून घ्यायचा आहे. तुमच्या चवीनुसार तुम्हाला कमी जास्त गोड कसं पाहिजे त्यानुसार गूळ घालायचा आहे, पण कमीत कमी निम्मा तरी घा घालायचा गूळ. एक किलो आवळा असला तर अर्धा किलो गूळ घालायचा आहे. चिरून घातलेला आहे मी गूळ हा. मस्त असा गूळ आपल्याला विरघळून घ्यायचा आहे आता हा. एकसारखा हलवत राहायचा आहे आणि गूळ चिरून घेतला म्हणजे मग पटकन ते विरघळतो, नाही तर असं मोठे मोठे टाकले ना पटकन तो विरघळत नाही आहे.
छान असं वितळून घ्यायचं आहे. हे बघा लगेच मेल्ट व्हायला लागलेलं आहे. आता त्याच्यामध्ये लगेच आपण हे आवळे घालून घेऊया. एकदम चटपटीत छान असे आवळे तयार, मोरावळा आपला तयार होतो. मंद गॅसवरच आपण हलवत राहायचे. आता जास्त वेळ लागत नाही कारण आपण आवळे हे वाफून घेतलेले आहेत ना, त्यामुळे पटकन आपले हे मोरावळा तयार होतो. हे पहा आपला संपूर्ण गुळ विरघळलेला आहे छान असा बघा. आता त्याच्यामध्ये ना आपण थोडीशी अशी वेलची पावडर घालूया. हे पहा वेलचीने खूप छान अशी टेस्ट येते त्याची. मस्त असा या पाकामध्ये आपण शिजून देणार आहोत. मग हे टिकतो पण भरपूर दिवस मोरावळा. आपण एकही पाण्याचा थेंब न वापरलेला नाही आहे ना, त्यामुळे ते जास्त दिवस टिकतो. आणि चवीला पण तेवढ्याच जसं जसं मुरतो ना तो जास्तीत जास्त दिवस होत जातो ना तसं तसं तो टेस्टी लागतो. वाफून घेतल्यामुळे काय होतं, हा पाक आहे ना म्हणजे शिजला जातो ना आवळा, त्यामुळे पूर्णपणे असं हा गुळ त्याच्यामध्ये मुरतो, आवळ्यामध्ये पूर्ण शिरतो. हे बघा कसं छान व्हायला लागले बघा. हे पहा आता त्याच्यावर झाकण ठेवूया आपण एक दोन तीन मिनिट. हे पहा आता आपण झाकण काढून चेक करूया. हे बघा कसं आवळ्याचे कलर बदलायला लागलेला आहे. हे बघा मस्त असा गुळासारखा कलर आलेला आहे. आता हे पूर्ण आपल्याला पाक आटवून घ्यायचा आहे, असं घट्ट झालं पाहिजे.
हे पहा, पुन्हा मी असं झाकण ठेवलेलं आहे. चांगलं आता शिजवून घेऊया आपण. तर हे पहा, आपला आता हा मोरावळा तयार झालेला आहे. बघा किती छान असा कलर पण आलेला आहे. आपल्या मोरावळ्याची रेसिपी तयार झालेली आहे. तुम्हाला जर आवडली तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा, म्हणजे तुम्हाला माझे रोज रोजचे नवनवीन रेसिपी पाहायला मिळतील. आता हे जरा असे थंड होऊ द्यायचे आहेत. आपलं झालेलं आहे हे. गॅस बंद केलेला आहे मी. हे पहा किती छान कलर आला आहे पहा, मस्त असा. पहा, हे थंड झाले की काचेच्या बरणीमध्ये भरून ठेवायचं. भरपूर महिने, हा चार पाच सहा महिने तरी टिकतो. आपल्या मोरावळ्याची रेसिपी तयार. तर हे पहा, आता मी एका ताटामध्ये काढते आणि थंड करून घेते. थोडासा असा घट्टासा हा पाक आहे, एकदम असा फारच हे करून नाही घ्यायचा आटून. मस्त असा याच्यामध्ये मुरू द्यायचा आहे. आता थंड झाल्यावर आपण बरणीमध्ये भरून घेऊया. हे पहा.